दर महिन्याच्या सुरुवातीला काही आर्थिक नियम बदलतात, काही आपल्या फायद्याचे तर काही थोडे गैरसोयीचे. पण एप्रिल महिना म्हणजे आर्थिक वर्षाची सुरुवात, त्यामुळे यावेळी होणारे बदल अधिक महत्त्वाचे ठरणार आहेत. युपीआय पेमेंट संबंधित नवीन नियम लागू होणार आहे. बँक खात्यातील मिनिमम बॅलन्स बदलणार आहे. एटीएम मधून पैसे काढणं महाग होणार का? पॉझिटिव्ह पे सिस्टीम म्हणजे नक्की काय? आरबीआयने कोणता नवीन निर्णय घेतलाय? एक एप्रिल पासून नेमकं असं कोणते मोठे बदल होणार आहेत? या सगळ्या बदलांविषयी आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. आजकाल पाच रुपयांचं बस भाडं द्यायचं असो किंवा हजारोंची खरेदी करायची असो, पेमेंटच्या वेळी आपला हात थेट मोबाईलकडे जातो आणि एका क्लिकवर युपीआय ॲप्सद्वारे पेमेंट केलं जातं. पण जर तुमच्या युपीआय अकाउंटला इनॲक्टिव्ह मोबाईल नंबर जोडलेला असेल तर एक एप्रिलपासून तुम्हाला पेमेंट करण्यास अडचण येऊ शकते. इनॲक्टिव्ह नंबर म्हणजे काय? जर तुम्ही तुमच्या सिम कार्डचा नव्वद दिवसांपेक्षा जास्त काळ रिचार्ज केला नसेल तर टेलिकॉम कंपन्या तो नंबर बंद करून दुसऱ्या व्यक्तीला देऊ शकतात. पण जर हा बंद झालेला नंबर युपीआय अकाउंटशी लिंक असेल तर त्याचा गैरवापर होण्याची शक्यता असते. यामुळेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने बँकांना आदेश दिले आहेत की एकतीस मार्च पूर्वी अशा नंबरशी जोडलेली युपीआय खाती डिॲक्टिव्ह करावी. त्यामुळे तुमचा युपीआय नंबर सक्रिय आहे का हे तपासणं आता आवश्यक आहे. युपीआय सेवा बंद होऊ नये यासाठी युजर्सना आता कायम त्यांचा युपीआय किंवा बँक खात्याशी कनेक्ट असलेला मोबाईल नंबर ऍक्टिव्ह आणि अप टू डेट ठेवावा लागणार आहे. एक एप्रिल पासून काही मोठ्या बँका त्यांच्या मिनिमम बॅलन्सच्या नियमांमध्ये बदल करत आहेत. State Bank of India, Punjab National Bank आणि कॅनरा बँक या बँकांनी त्यांच्या खात्यांमध्ये ठेवाव्या लागणाऱ्या किमान शिल्लक रकमेत बदल करण्याचा निर्णय घेतलाय. शहरी आणि निमशहरी भागांमध्ये बॅलन्सच्या मर्यादा वेगळ्या असतील आणि जर खात्यात ठराविक शिल्लक नसेल तर दंड आकारला जाऊ शकतो. त्यामुळे ग्राहकांनी आपल्या खात्यातील शिल्लक तपासून आवश्यक ती रक्कम कायम ठेवणं गरजेचं आहे. बँकिंग क्षेत्रात आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सला मोठ्या प्रमाणात वापर केला जाणार आहे. बँका डिजिटल व्यवहार अधिक सुरक्षित करण्यासाठी बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन अनिवार्य करत आहे. को फॅक्टर ऑथेंटिकेशनच्या मदतीनं युपीआय आणि इतर ऑनलाईन व्यवहार अधिक सुरक्षित केले जातील. बँका ए आय चॅटबॉट्सचा वापर करून ग्राहकांच्या समस्या सोडवणार आहेत. पण यामुळे प्रत्यक्ष बँकेत जाऊन करावं लागणारं काम कमी होईल का, की नव्या प्रणालीमुळे आणखी अडचणी निर्माण होतील, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. एक एप्रिल पासून पॉझिटिव्ह पे सिस्टीम लागू केली जाणार आहे. जर तुम्ही पाच हजार किंवा त्यापेक्षा मोठ्या रकमेचा चेक भरत असाल तर त्या चेकच्या डिटेल्स आधीच बँकेला कळवाव्या लागतील. चेक नंबर, तारीख, रक्कम आणि लाभार्थ्यांचं नाव बँकेकडे नोंदवणं बंधनकारक असेल. या प्रक्रियेमुळे चेक बाउन्स होणं, फसवणुकीचे प्रकार आणि व्यवहारातील चुका टाळता येतील. जरी हा बदल थोडा वेळखाऊ वाटत असला तरी व्यवहार अधिक सुरक्षित होतील. युपीआय आणि डिजिटल पेमेंटला चालना देण्यासाठी आणि रोख व्यवहार कमी करण्यासाठी रिझर्व्ह बँकेने एटीएम इंटरचेंज फी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. इंटरचेंज फी म्हणजे एका बँकेकडून दुसऱ्या बँकेच्या एटीएमला सेवेसाठी आकारली जाणारी रक्कम.
जर तुम्ही तुमच्या बँकेशिवाय इतर कोणत्याही बँकेच्या एटीएम मधून पैसे काढले, तर ठराविक संख्येनंतर तुम्हाला या वाढलेल्या चार्जेसचा फटका बसू शकतो. आर्थिक व्यवहारांसाठी इंटरचेंज फी सतरा रुपयांवरून एकोणीस रुपये केली जाणार आहे, तर गैर आर्थिक व्यवहारांसाठी ती सहा रुपयांवरून सात रुपये केली जाणार आहे. हा बदल एक मे पासून लागू होणार असला तरी त्याचा सर्वसामान्य ग्राहकांवर किती परिणाम होईल हे पाहणं गरजेचं आहे. हे सर्व बदल तुमच्यावर कसे परिणाम करतील, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचे मत आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून जरूर कळवा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.